एका व्हिडिओच्या माध्यमातून एखाद्या शेतकऱ्याच्या उत्पादनाची किती मोठ्या प्रमाणात विक्री होऊ शकते किंवा प्रचार प्रसिद्धी होऊ शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे भूम येथील Khava cluster. आता माझ्या मागे तुम्हाला सोलार पॅनल दिसत आहे आणि या सोलार ऊर्जेचा म्हणजे सूर्याच्या ऊर्जेचा वापर करून इंडक्शन कुकिंगचा वापर करून येथं ख येथे खवा निर्मिती केली जाते. आणि हा इंडक्शन कुकिंगचा जो शोध आहे हा विनोद जोगदंड यांनी लावलेला आहे आणि भारतातील हा पहिलाच प्रयोग आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की लाकडं जाळूनच खवा निर्मिती केली जाते आणि यामध्ये पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होतो. इंडक्शन हिटिंगचा वापर करून खव्याची निर्मिती कशी केली जाते याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. माझ्यासोबत या इंडक्शन हिटिंगचा वापर खवा निर्मितीसाठी भारतामध्ये पहिल्या प्रथमच केलेला आहे आणि ते आहेत विनोद जोगदंड. आपण इंडक्शन हिटिंगच्या माध्यमातून खव्याची निर्मिती करता आणि ही खव्याची निर्मिती केल्यामुळं आपण गेल्या वर्षी साधारणतः एक वर्षापूर्वी एक व्हिडिओ तयार केला होता. या व्हिडिओचा कसा फायदा झाला हे मला जरा थोडं आत गेला तर सांगा.
आभार मानीन आपलं की एक वर्षापूर्वी आपण या सर्व प्रोजेक्टचा इंडक्शन मशीनवरती खवा निर्मिती कशी केली जाते सोलरवरती याचा व्हिडिओ केला आणि त्या व्हिडिओमध्ये एक मोबाईल नंबर असल्यामुळं आणि माझं कार्ड दिलेलं असल्यामुळं दिवसातून दहा ते पंधरा कॉल दररोज येतात आणि यूट्यूबला पाहिलं जातं, पूर्ण व्हिडिओ पाहून कॉल येतो की आम्हाला सोलरवरती खवा निर्मिती करायची आहे.
हां हां
या पद्धतीनं एकतर मशीनचंही मार्केटिंग आणि खव्यामध्ये पूर्वी पाचशे सहाशे किलो जो खवा विकायचा आता एक टनापर्यंत खव्याची विक्री होऊ लागली आणि एक महिन्याचं पुढचं वेटिंग आहे खव्यासाठी.
तुमची जी विक्री आहे, जेवढी तुम्हाला ऑर्डर येतात तेवढा तुम्ही पुऱ्या करू शकता का?
नाही, आता सध्या पुरे करू शकत नाही. जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सोलरवरती खवा निर्मिती करावी. मार्केट खूप मोठं आहे आणि त्या मार्केटला चांगल्या क्वालिटीचा दर्जेदार खव्याची मागणी पण आहे.
हां हां हां
आम्ही पुरे करू शकत नाही, परंतु सगळ्यांनी जर या ठिकाणी खवा निर्मिती केली तर नक्कीच याला मागणी भरपूर आहे.
याच पद्धतीने खवा निर्मिती झाली पाहिजे असा तुमचा आग्रह आहे.
हो, हा भारतातला पहिला प्रकल्प आहे.
तो कशामुळे आहे?
पाचशे किलोवॅट सोलर सिस्टम लावून स्वतः आम्ही इंडक्शन मशीन डेव्हलप केलेले आहेत आणि ही इंडक्शन मशीन पण डेव्हलप करण्याचं कारण आहे की दरवर्षी या परिसरामध्ये जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये दहा लाख झाडं तोडली जात आहेत फक्त खव्यासाठी आणि राज्याचा विचार केला तर एक कोटी वृक्ष फक्त खवा निर्मितीसाठी तोडली जात आहेत. पर्यावरण वाचावं, वृक्षतोड बंद व्हावी आणि खव्याचं उत्पादन दुप्पट व्हावं, मार्केटला त्याची मागणी पण वाढावी, त्या दृष्टीने आम्ही हा प्रयोग जवळजवळ मागच्या सात आठ वर्षापासून करत आलो आणि या ठिकाणी आम्हाला आता शंभर टक्के त्याच्यात यश आलेलं आहे.
आता हा भूम जो तालुका आहे तर भूम आहे, काही परांडा आहे, काही कळंब आहे, वाशी तालुका आहे. या भागामध्ये दुधाचा धंदा प्रामुख्याने केला जातो आणि तिथं खव्याची निर्मिती पण मोठ्या प्रमाणात केली जाते. यासाठी जे इंधन म्हणून वापरलं जातं ते का वापरलं जातं?
शंभर वर्षापासून आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये विशेषतः भूम परिसरात खव्याची निर्मिती होते आणि त्यासाठी आतापर्यंत इंधन म्हणून झाडं तोडून लाकडाचा वापर केला जायचा. आमच्या परिसरात पाच लाख, जिल्ह्याचा विचार केला तर दहा लाख वृक्ष फक्त खव्यासाठी तोडली जायची. धुरामुळं खवा उत्पादन करणारे जे व्यापारी आहेत त्यांनाही त्याचा त्रास व्हायचा, आरोग्याचाही त्रास व्हायचा आणि यामुळे आम्ही या संशोधनावरती शासनाच्या माध्यमातून भर दिला आणि आता एकही वृक्षतोड न होता आज या ठिकाणी खवा निर्मिती केली जात आहे.
साधारणतः भूम तालुक्यामध्ये किती खवा निर्मिती केली जाते?
भूम तालुक्यामध्ये चाळीस ते पन्नास टन दररोज खवा निर्मिती होते आणि तेवढंही मार्केटला विकला जातोय.
हां
दुधाचं उत्पादन जर बघितलं, पाच लाख लिटर दुधाचं उत्पादन भूम तालुक्यामध्ये आहे.
हां
जर या पद्धतीनं खवा निर्मिती केली तर नक्कीच याचं खव्याचं उत्पादन दुप्पट होईल आणि दुधाचंही उत्पादन वाढेल आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. जर लाकडावरती खवा निर्मिती करायची असेल तर एक किलो खवा करण्यासाठी तीन किलो लाकूड लागतं आणि सोलरवरती जर खवा निर्मिती करायची असेल तर त्या ठिकाणी तीन युनिटमध्ये एक किलो खव्याची निर्मिती होते. गॅसवरती खवा करायचा असेल तर पंचावन्न रुपये किलो खर्च येतो, डिझेलवरती करायचा असेल तर साठ रुपये किलो खर्च येतो.
जे लाईटवर करू शकत नाहीत का?
आता पूर्वी असं होतं की सोलर निर्मितीवरती जरी लाईटवर करायचा असेल तरी त्याला लाईटची गरज होती आणि त्याचे जे फिक्स चार्जेस होते ते चार्जेस एवढ्या मोठ्या प्रमाणात होते इंडस्ट्रियल टेरिफमध्ये की एक मशीन चालवायची असेल तर कमीत कमी दहा हजार रुपये त्याचे फिक्स चार्जेस होते आणि दहा रुपये युनिटप्रमाणे वीज बिल द्यावं लागायचं.
लाईट डायरेक्टली जर वापरायचं म्हणले तर साधारणतः किती खर्च येईल एक किलोला?
जर डायरेक्ट इंडस्ट्रियल टेरिफमध्ये लाईट जर वापर करायचा असेल, पूर्वी इंडस्ट्रियल टेरिफ होता तर त्या ठिकाणी तीन युनिट लागायचे, म्हणजे तीस ते पस्तीस रुपये खर्च हे इंडस्ट्रियल टेरिफमध्ये यायचा.
हां हां
परंतु
म्हणजे ही औद्योगिक उत्पादन धरलं जाते का?
औद्योगिक उत्पादन धरलं जायचं.
हां, मग आता तुमच्या प्रयत्नानं हे त्या औद्योगिक उत्पादनावरून बाहेर काढले हे खवा निर्मिती, काय हिस्ट्री सांगा बरं.
या ठिकाणी आम्ही मागील पाच वर्षापासून पाठपुरावा करत होतो की सोलर निर्मिती जरी असेल तरी याला दूध उत्पादन हे शेतकऱ्याचं आहे आणि ह्याला ॲग्रिकल्चर टेरिफमध्ये घ्यावं यासाठी पाच वर्षापासून आमचा पाठपुरावा चालू होता. मुख्यमंत्री, उद्योगमंत्री, ऊर्जामंत्री, पर्यावरण मंत्री यांना सगळ्यांना निवेदनं दिली. आम्ही संभाजीनगरचे जे डी एम साहेब राहुल गुप्ता साहेब यांच्याशी भेटलो, त्यांनी आम्हाला संधी दिली आणि एम ए आर सीच्या चेअरमन बरोबर आमचं सादरीकरण झालं आणि त्याच्यामध्ये यावर्षी पहिल्यांदा एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून आता इंडस्ट्रियल टेरिफच्या ऐवजी ॲग्रिकल्चर टेरिफमध्ये खव्याचं उत्पादन घेतलं गेलं.
Joint J M D.
त्यामुळं आता सर सर्वसाधारण कुणालाही ही खवा निर्मिती करणं परवडणार आहे आणि जेणेकरून ही जी एक कोटी वृक्षतोड महाराष्ट्रामध्ये होत आहे ती बंद करण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी हे गरजेचं आहे.
त्याच्या टेरिफमध्ये आल्यामुळं आता ह्याचा उत्पादन खर्च किती येतो तुमचा खव्याचा?
आता ॲग्रिकल्चर टेरिफमध्ये आल्यामुळं जसं लाकडाला पंधरा रुपये पंधरा ते वीस रुपये खर्च येतं, तेवढाच खर्च ॲग्रिकल्चर टेरिफमध्ये वीज कनेक्शन घेऊन जर खवा निर्मिती केली तर तेवढाच खर्च येईल. पण जर सोलर निर्मिती जोडली आणखी ॲग्रिकल्चर टेरिफमध्ये जर सोलर सिस्टम जोडलं तर फक्त दोन ते तीन रुपये किलो खव्याचा खर्च येतो, फक्त उत्पादन खर्च.
तर आता खवा क्लस्टरमध्ये त्या क्षेत्र किती आहे?
हे दोन एकर क्षेत्र आहे सगळं.
मग आता दोन एकर क्षेत्रावर तुम्ही ही सोलार बसवलेली, किती क्षेत्र असेल, किती विजेचं असेल हे?
तर हे दोन एकरमध्ये रूफटॉपवरती सोलर आहे, घरावरती सोलर आहे, सगळे जेवढी रिकामी जागा आहे तेवढ्या ठिकाणी सोलर टाकले.
हां
पाचशे किलोवॅटचं सोलर सिस्टम आहे आणि त्याच्यावरती आपल्या इंडक्शनच्या इंडक्शन Khava machine वीस चालतात एका टाईम.
हां म्हणजे म्हणजे तुमची जी वीज निर्मिती होती सोलारवरली ते महामंडळ वीज महामंडळ तुमची खरेदी करते?
नाही, आम्ही हे नेट मीटरच्या माध्यमातून एम एस सी बीचं कनेक्शन घेतलं जात असतं.
हां, कसं करते? हां हां
आम्ही आता जी वीज तयार होती त्या विजेवरती आपण स्वतःची स्वतःचा खवा निर्मिती करतो.
हां बर
जर शिल्लक राहिले तर जाती आणि सकाळी तीच परत वीज आपण आपल्याला वापरण्यासाठी घेतो.
बर.
त्यामुळं महावितरणला वीज विकत नाही, तर जेवढी वीज निर्मिती होते त्याच्यावरती फक्त आणि फक्त हवा निर्मिती केली जाते.
आता किती भट्ट्या असतील या?
आता वीज भट्ट्या
कुकिंगमुळं वीज कमी लागते आणि कमी विजेवर तुमचं लाकडाच्या किमतीमध्ये तुमचं खवा निर्मिती होते. तर ही कशी सिस्टम होते सांगा जरा.
यामध्ये एक पाचशे किलोवॅटचा सोलर सिस्टम लावलेला आहे.
हां,
त्याच्यावरती नेट मीटरच्या माध्यमातून विजेचं कनेक्शन घेऊन या मशीन चालतात. एक मशीनला सरासरी वीस किलोवॅटचा सप्लाय लागतो थ्री फेजचा, आणि आता ही एक मशीनसाठी वीस किलोवॅटचा थ्री फेजचा सप्लाय लागतो.
ही ही एक मशीन. हां
आणि सगळ्यात महत्त्वाचं एक आहे, एकदा याच्यामध्ये चाळीस लिटरचं दूध टाकलं की त्याला नंतर फक्त हे बटन बंद केल्यानंतर या ठिकाणी इथं पॉवर दिलेली आहे.
हां
ही जर पॉवर आपण कमी जास्त केली तर या ठिकाणी खवा तयार झाला की पॉवर कमी करायची, त्यामुळं खव्याची टेस्ट पण चांगली येते.
हां
आणि ज्यावेळेस खवा निर्मिती होईल त्यावेळेस हे पूर्ण बटन बंद केलं की खवा परत थंड होतो आणि थंड झाल्यानंतर परत तो खवा काढायचा.
बर.
एक तासामध्ये एक चाळीस लिटर दुधाची खव्याची निर्मिती होते.
बरं, आता इंडक्शन कुक हिटिंग म्हणता तुम्ही, सांगा ना कशी हिटिंग हिटिंग आहे ते?
आता याच्यामध्ये काय होतं, इथं इंडक्शनमध्ये व्हेव्स तयार केल्या जातात या मशीनमध्ये. इथं इंडक्शन व्हेव्समधून या कॉईलच्या माध्यमातून इथं खाली कॉईल बसवलेले असतात. इथं कुठंही तुम्हाला जाळ दिसणार नाही, हे गरम पण दिसणार नाही असं.
हां
आणि फक्त आणि फक्त प्लेट गरम होऊन दूध उकळलं जातं, बाकी कुठंही हिटिंग लागत नाही आणि एकदम सिक्युअर आहे.
बर.
दोन ते तीन माणसं एवढ्या वीस मशीन सहजासहजी चालवू शकतात, एवढं हे सोपं आहे.
आता किती खवा करतात तुम्ही दिवसाला?
दिवसाला आता एक टन खव्याची निर्मिती होते. आणखी आमची मागणी एवढी आहे, याच्यामध्ये आम्हाला आणखी वाढ करायची.
बरं, आपण जो व्हिडिओ तयार केला होता त्यानंतर तुम्हाला या Induction heating मशीन अं, विकत द्या, तयार करून द्या, असं काही आलं का ऑर्डर?
सगळ्यात महत्त्वाचं आहे, आपले मी धन्यवाद मानतो. एक वर्षापूर्वी सहज या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग केलेलं होतं, त्यावेळेस खव्याची पण मागणी नव्हती आणि मशीनचा तर विषयच नव्हता.
हां. हां.
पण आता खव्याची मागणी त्यावेळेस पाचशे किलोच्या ऐवजी आता एक एक टनाची मागणी झाली, तीन चार टनाची मागणी पण आपण तेवढं देऊ शकत नाही सध्या, कारण सोलरची जेवढी निर्मिती होते तेवढा आपण खवा बनवतो.
बर. बर. हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, इंडक्शनच्या जवळजवळ टेरिफ बदलल्यापासून एक तारखेपासून ॲग्रिकल्चर टेरिफ झाला, त्या दिवसापासून आज जवळजवळ पन्नास ते साठ मशीनची मागणी ॲडव्हान्स बुकिंग झालेलं आहे.
बर.
त्यांना आम्ही ॲडव्हान्स बुकिंग झाल्यानंतर दीड ते दोन महिन्यानंतर मशीन आम्ही पुरवठा करतो.
ह्याचं काय पेटंट वगैरे घेतलं का तुम्ही?
याचं पेटंट दाखल केलेलं आहे, याचं सर्टिफिकेशन थोड्या दिवसात होऊन जाईल पेटंट.
बर. आता अशा प्रकारचं जे Induction heating आहे असं भारतामध्ये कुठंच नाही.
असं भारतात कुठंच नाही, यूट्यूबला सर्च करू शकता, भारतातला सोलरवरती हवा निर्मिती करण्याचा हा पहिलाच प्रकल्प आहे.
हां.
आणि आम्हाला असं वाटतं की हा एवढा चांगला प्रकल्प आहे, वृक्षतोड बंदीसाठी त्या जास्तीत जास्त लोकांनी हा प्रकल्प उभा करावा. शासनाच्या विविध योजना आहेत, त्या योजनेच्या माध्यमातून पुढे जावं.
लाकूड जाळून जो खवा तयार केला जातो त्याची क्वालिटी आणि तुमची या इंडक्शन हिटिंगनी तयार केलेला खवा याच्यामध्ये काही क्वालिटीमध्ये, त्याच्या स्वच्छतेमध्ये काही फरक आहे का?
लाकडाची जी भट्टी असते ती अशी घराच्या बाहेर आउट ऑफ म्हणजे चालू ठेवा लागते, ओपन ठेवा लागते.
हां. ओपन ओपन स्पेसमध्ये. हां.
त्यामुळे बाहेरची येणारी धूळ, कचरा, माशी ह्या ठिकाणी त्याचा परिणाम होतो आणि त्याच्यावरची चव चांगली असते, परंतु चव चांगली असून सुद्धा स्वच्छता नसल्यामुळं त्याकडे गिरायकाचा कल राहत नाही.
हां. बर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्या जाळाच्या पुढे जे माणूस खावा उत्पादन करणारे महिला पुरुष आहेत त्यांना त्या धुराचा त्रास होतो, उष्णतेचा त्रास होतो आणि वयस्करपणानंतर त्याचे खूप परिणाम त्यांना भोगावे लागतात. तसं या ठिकाणी इथं स्व-, एकदम स्वच्छता असल्यामुळे इथं कुठेही तुम्हाला माशी दिसणार नाही, घाण दिसणार नाही.
हं.
इन हाऊस असल्यामुळं एकदम हायजेनिक हवा तयार होतो आणि त्या कढईवरती जी चव आहे ती चव या मशीनवरती लागते, कारण आम्ही त्याच्यामध्ये तसं संशोधन करून ती चव याच्यामध्ये आणलेली आहे.
हं. हां. बरं. आणि ह्याची पॅकिंग वगैरे कसं करता?
सध्या आम्ही वीस किलोच्या पॅकिंगमध्ये हे हे करतो आणि त्याच्यात प्लॅस्टिकच्या गोणीमध्ये पॅक करून ते आम्ही मोठे जे व्यापारी आहेत, कस्टमर आहेत, हॉटेल आहेत त्यांना पाठवतो.
हां. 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 माझ्या आपल्याकडे आता वीस मशीन्स आहेत. या वीस मशीनवर काम करण्यासाठी किती मजूर आहेत तिथे?
या ठिकाणी फक्त तीन मजूर वीस मशीनसाठी चाल लागतात. एक माणूस बाहेरच्या प्लेट साफ करणं, बाहेरची कामं करण्यासाठी, असे टोटल फक्त चार माणसं दिवसभर काम करतात आणि सहजासहजी काम करतात. कुठलाही या ठिकाणी मजुरावरती ताण राहत नाही काम करण्याचा.
आता हे दिवसातून किती वेळ चालते हे?
हे दिवसातलं सकाळी सात ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चालू राहतं.
चालू राहतं. संध्याकाळी चालवायचं म्हणलं तर?
संध्याकाळी पण चालू चालू शकतो, पण सध्या काय होतंय की जी सोलर सिस्टमची जी लाईट आहे, जेवढी लाईट तयार होती तेवढ्या लाईटवरती आपण हवा निर्मिती करतो.
हां. बरं. आता तुमचा इंडस्ट्रियल टेरिफ बदलून आता अ, खव्यासाठी ॲग्रिकल्चर टेरिफ लागायला सुरुवात केली आहे, त्यामुळे तुमच्या या मशीनची मागणी वाढलेली आहे.
तर हा प्रकल्प लोकांना करायचा असेल तर त्यांना बेसिक इन्व्हेस्टमेंट किती करावं लागेल?
तर सगळ्यात चांगला प्रश्न आहे की वृक्षतोड बंद करण्यासाठी हा प्रकल्प आम्ही उभा केलेला आहे. आणि हा जर प्रकल्प उभा करायचा असेल तर छोट्या प्रमाणात घरगुती एक मशीन चालवायची असेल तर त्या ठिकाणी चार लाख रुपयाची मशीन आणि सोलर सिस्टम लावायचा असेल तर नसेल तर ॲग्रिकल्चर टेरिफमध्ये ते पण चालवू शकतो. आणि मोठ्या प्रमाणात जर करायचं असेल तर त्या ठिकाणी सोलर सिस्टमच्या द्वारे सुद्धा आपण ही खवा निर्मिती करू शकतो आणि खूप मोठ्या प्रमाणात याची आता मागणी वाढू लागलेली आहे.
म्हणजे मला तुमच्या बोलण्यावरून असं कळालं की एखादी मशीन तुम्ही एका शेतकऱ्याने घेऊन गेले आणि त्यांनी ती आपल्या घरच्या लाईटवर चालू केली तर त्यांना साधारणतः चार लाख रुपये खर्च येईल.
हा
हां, आणि दुसरी बाब बाब अशी आहे की तुम्ही तुमच्याकडे जर ओपन स्पेस असेल तर तुम्ही त्याला सोलार पॅनल लावू शकता आणि त्याच्या त्याची जी वीज निर्मिती होईल ती याला वापर करू शकता.
बरोबर.
परंतु ही जी घेतलेली मशीन आहे ती किती दिवसात फ्री होऊ शकते?
हे पूर्वी लाकडावरती खवा करण्यासाठी जो खर्च यायचा पंधरा रुपये फ्युअल कॉस्ट एक किलो खवा करण्यासाठी, तर या मशीनवरती जर आपण सोलर सिस्टम लावून जर खवा निर्मिती केली तर फक्त दोन रुपये किलो खव्याचा खर्च येतो आणि एक व्यक्ती शंभर किलो खवा करू शकतो.
एक किलोला.
जसं पूर्वी दोन माणसं फक्त वीस ते पंचवीस किलो खवा करायचे, जर आपण शंभर किलोचा हिशोब धरला तर दररोज त्या शंभर किलोला लागणारं जर सरपण बाजूला काढलं आणि शासनाच्या विविध योजनेतून जर आपण ही मशीन केली तर फक्त तीन वर्षामध्ये ही मशीन फ्री होऊ शकते.